नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
वडिलांना मारहाण केल्याचा जाब विचारताना मुलावर जीवघेणा हल्ला. वडिलांना केलेल्या मारहाणीचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या तरुणावर दगडाने जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना पठारे वस्ती दमवाक वस्ती ता हवेली येथे घडली. या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी झाला असून दोघांविरोधात लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गौरव यशवंत रोकडे, वय वीस, राहणार वॉर्ड क्रमांक चार, पठारे वस्ती, कदमवाक वस्ती, तालुका हवेली यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आदित्य कांबळे, वय अंदाजे बावीस व सुशांत दगडे, वय अंदाजे तेवीस, दोघे राहणार पठारे वस्ती, दमवाक वस्ती, तालुका हवेली यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला आहे. मंगळवार दिनांक नोव्हेंबर अठरा रोजी रात्री अकरा वाजून पंधरा मिनिटे ते अकरा वाजून तीस मिनिटांच्या सुमारास भगवा चौक, पठारे वस्ती येथे ही घटना घडली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गौरव रोकडे हे आई प्रमिला रोकडे व वडील यशवंत रोकडे यांच्यासोबत राहतात. त्यांचे वडील ठिकठिकाणी पेंटिंगचे काम करून मिळणाऱ्या मजुरीवर कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. मंगळवारी रात्री सुमारे साडे अकरा वाजता गौरव घरी असताना त्यांच्या मोबाईलवर नितीन नाईकवाडे यांचा फोन आला. त्यांनी भगवा चौक, पठारे वस्ती येथे काही मुलं त्यांचे वडील यशवंत रोकडे यांना मारहाण करत असल्याची माहिती दिली. ही बाब समजताच गौरव तात्काळ तेथे पोहोचला. त्या ठिकाणी आदित्य कांबळे व सुशांत दगडे हे त्याच्या वडिलांना मारहाण करत असल्याचे त्याने पाहिले. त्यानंतर गौरवने माझ्या वडिलांना का मारत आहात असा जाब विचारताच आरोपींनी त्याचे काहीही न ऐकता त्याच्याशी शिवीगाळ व धक्काबुक्की सुरू केली. त्याला जमिनीवर पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. दरम्यान गौरवचा मानलेला भाऊ दत्ता धायगुडे हा भांडण सोडवण्यासाठी आला असता तू मध्ये आलास तर तुलाही सोडणार नाही अशी धमकी देत त्यालाही शिवीगाळ करण्यात आली. त्यानंतर आदित्य कांबळे याने तेथे पडलेला दगड उचलून गौरवच्या डोक्यात मारला. या हल्ल्यात गौरव गंभीर जखमी होऊन रक्तबंबाळ झाला. याच दरम्यान गौरवने बिट्टू कोल्हापुरे व आकाश मस्के रा. इराणी वस्ती, पठारे वस्ती यांना फोन करून घटनेची माहिती दिली. ते दोघेही तेथे येऊन आदित्य व सुशांत या दोघांना घटनास्थळावरून घेऊन निघून गेले. थोड्या वेळाने गौरवचे आजोबा व चुलते घटनास्थळी पोहोचले. त्यांनी जखमी गौरवला लोणी काळभोर पोलीस ठाण्यात आणले. तेथे गौरवने दिलेल्या फिर्यादीवरून दोन्ही आरोपींविरुद्ध मारहाण, जीवितास धोका निर्माण करणे, शिवीगाळ व धमकी देणे या कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार करे करत आहेत. प्रतिनिधी मंगेश काळभोरसोबत Thalak ghadamod.